देख रहे हैं अब तक news channel.
Unique Academy computer and coaching classes, जहां नर्सरी और जूनियर सीनियर केजी क्लासेस से लेकर 11वीं और 12वीं जमातों के लिए कोचिंग क्लासेस जारी हैं। यूनिक एकेडमी में ऑडियो और वीडियो स्क्रीन का इंतजाम भी किया गया है। 5वीं, 6ठी, 7वीं और 8वीं जमात की स्पेशल क्लासेस भी जारी हैं। उर्दू, इंग्लिश, मराठी और मैथ्स की बेसिक क्लासेस भी जारी हैं। लड़कियों के लिए बिल्कुल सेपरेट क्लासरूम। यूनिक एकेडमी में अपने बच्चों का एडमिशन करवाएं। हमारा पता याद रखिए, शहीद अब्दुल हमीद कुसुम्बा रोड, निहाल नगर पुलिस स्टेशन के सामने, मालेगांव।
असे राजे छत्रपती संभाजी महाराज, थोर समाज सुधारक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, शाहीर अण्णाभाऊ साठे, महाजिजाऊ, मा अल्लई, मा सावित्री, मा रमाई, मा भीमाई या सर्वांना वंदन करून आजच्या या वडेलगावाच्या पंचक्रोशीत, अजंगावाच्या पंचक्रोशीत होऊ घातलेल्या 2024च्या निवडणुकी संदर्भात आदरणीय बंडू काकांच्या प्रचारार्थी लाभलेले वडेल गावातील सर्व ग्रामस्थ व माझे सन्मान्य व्यासपीठ, आदरणीय व्यासपीठ, अजंग गावातील व्यासपीठ, निवडणुकीने जो जोर धरलेला आहे या जोरापोटी आज असं आपण बघितलं वडेल गावात देखील इतका मोठा प्रतिसाद काकासाहेबांना की विरोधकांची मला तरी वाटतं आज धडकी भरली गेलेली असेल. त्याच पाठोपाठ ही निवडणूक जी आहे ही गद्दारांच्या विरोधात वफादारींची. या 2.5 वर्षाच्या कालखंडात या महाराष्ट्रात जर ही मोठी गद्दारी झाली नसती तर मला वाटत नव्हतं की बंडू काका ही उमेदवारी करतील. का की बंडू काकांचा छंद 80% राजकारण, 80% समाजकारण आणि 20% समाजसेवा समाजकारण. म्हणजे बाळासाहेबांची जी प्रेरणा आहे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची जी प्रेरणा आहे, ती प्रेरणाला संग घेऊन या तालुक्यात बंडू काकांनी या झंझावत गेल्या 30 वर्षापासून चालू ठेवलेला आहे. पण या 4-5 दिवसापूर्वी प्रचारार्थी सगळे ठिकाणी प्रचार चालू आहेत, भेटीगाठी चालू आहेत, मतदार भेटताय, प्रत्येक ठिकाणी मनोगत भेटतोय. परंतु परवाच्या त्या चंदनपुरीच्या त्या ठिकाणी काकासाहेब थोडी शांती घ्या. त्या ठिकाणी एक भामट काकासाहेबांच्या विरोधात गरळ वाकले त्यांनी. म्हणजे बोलता बोलता त्यांनी काही भान ठेवले नाही की त्याची लायकी काय आहे आणि त्याला पगार किती आहे आणि तो बोलतो किती आहे. तर तो बोलला असं, काकासाहेबांनी फॉर्म भरण्याच्या दिवशी एक डायलॉग मारलेला होता की या व्यासपीठावर खंडोबानंतर हा बंडोबा नसता तर तेरी नाक और तेरी दाढी उसी दिन कट जाती. म्हणजे एखादा व्यक्ती बघा मोठ्या मनाने, आता बंडू काकाचं नाव बंडू आहे, कोणी प्रेमाने बंडवी म्हणायचं, मग मोठ्या मनाने बंडू काकांनी माझं नाव बंडोबा ठेवून घेतलं, बंडोबा म्हटलं, मग ते काय देवापेक्षा मोठे झाले का? नाही. त्यांनी तो उद्देश ठेवून त्या ठिकाणी तो उपचारच केला नाही. पण ज्या भुरट्यांनी, ज्या चोरट्यांनी जी गरळ वखली की अरे बच्चू तू अजून बच्चूच आहे म्हणे. अहो निर्धार मेळाव्याला एक महिना झाला, तुम्हाला फार लेट करायला लागतं. त्या दिवशी बंडू काकांनी एक वक्तव्य केलं जे पूर्ण तालुक्यात 2-4 महिन्यापासून चालू होतं. बंडू काका तर आमनच पिल्लू शे, आम्हीच सोडेल शे. मग त्याच्यावरून तुला सांगतो, त्या दिवशी बंडू काकांनी तुम्हाला सांगितलं, बंडू काका तुमना पिल्लू नाही शे, बंडू काका तुमना बाप शे. मग तुला एक महिन्यानंतर करण लागलं का रे बाबा? एवढं लेट करण का तुला? 2004 नंतर हे निवडून आले, ह्याच बंडोबामुळं यांनी जीवाचं रान केलं, मायबापांचे पाय पडले आणि भरभरून तुमच्या झोळीत मतदान दिलं. त्यावेळी जे बंडोबाच होते यांचा फोटो लावून तुम्ही मतं मागितले, हे विसरू नका. आणि तुम्ही आमची लायकी काढता, अरे तुमची लायकी काय होती त्यावेळेला, याचं आत्मपरीक्षण करा, आत्मचिंतन करा. बाजार समिती लागली आणि बाजार समिती लागल्यानंतर या राजनगावात आता याच व्यासपीठावर माझे आदरणीय सन्मान्य आर के अण्णा देखील या ठिकाणी बसलेले आहेत. आणि मी आर के अण्णाला आठवण असेलच ती की बाजार समिती लागली मालेगावची, कृषी उत्पन्न बाजार समिती, आणि बाजार समितीला हिरे घराण्याचं पॅनल इतकं मजबूत होतं, कोणी हिंमत धरत नव्हती. आर के अण्णांना इतक्या विनवण्या केल्या मंत्री मोदयांनी की अण्णा तुम्हाला फॉर्म भरावाच लागल. पण अण्णांनी सांगितलं हा माझा पिंड नाही, मी मार्केट कमिटी लढणार नाही. अण्णा खोटे का खरंय? आर के दादा सॉरी. हा, तर त्यावेळेला ते पॅनल मजबूत असल्याने बंडू काकाचं पॅनल जतपर्यंत बंडू काका पॅनल मध्ये येत नाही तत्पर्यंत तुमचं पॅनल लंगडं होतं. आणि बंडू काकाला तयार कोणी केलं व? विनवण्या कोणी केल्या? तुमच्या मंत्री साहेबांनीच विनवण्या केल्या की काका तू उभं राह तरच आपली कृषी उत्पन्न बाजार समिती मिळेल, ना तर मिळणार नाही. म्हणून त्यावेळेला तुम्ही आमदार झाले, अहो तुमची पाठ राखण केली, तुमची इज्जत त्या ठिकाणी राखली बंडू काकांनी, तेव्हा ते पॅनल निवडून आलेले. तुम्ही काय म्हणता? बंडू काकांनी अनेक भ्रष्टाचार केले बाजार समितीत. जर बंडू काकांनी भ्रष्टाचार केलेले होते बाजार समितीत, तू चॅलेंज करतो की मी सगळं काढणार आहे. मी तुला या व्यासपीठावरून सांगतो, तू आणि तुला साहेब कपडा काढीसन उपोषणले बस आणि दखल लोकच काय भ्रष्टाचार शे. अरे आमदारकीच्या काळात तुम्हाला फंड भेटत नव्हता, तुम्हाला या तालुक्याचा विकास करता आला नव्हता, या कृषी उत्पन्न बाजार समितीचा विकास करता आला नव्हता. बंडू काकांनी आपली डोकेलिटी वापरून पणन मंत्र्यांकडून स्वतः जाऊन घेरट्या घालून चक्रा मारून मोठमोठे फंड त्या मार्केट कमिटीमध्ये आणले. कांद्याचं शेड असो, मार्केटची कॉन्क्रिटीकरणी असो, झोडगं मार्केट बंद असताना चालू करणं असो, मुगसा मार्केट पर्याय म्हणून मोठं मार्केट उभं करणं असो, झुमका भाकर असो, 5 रुपयात राईस प्लेट असो, गायींचं शेड असो, म्हशींचं शेड असो किंवा केंद्र शासनकडनं ग्रामीण गोदाम योजनेसाठी पैसे असो, असे मोठमोठे कार्यक्रम केले. आणि दर 3 महिन्याला तुमच्या नारळ फोड्या मंत्र्यांनी या बंडू काकाच्या जीवावर उद्घाटन केले. दर 3 महिन्याला उद्घाटन, दर 4 महिन्याला उद्घाटन, हे विसरले का आपण? तुम्ही म्हणता की बंडू काकांनी भ्रष्टाचार केला.
बंडू काकाची लायकी काढता? अरे बंडू काकावर बोलण्याची तुझी लायकी आहे का? तुला सांगून सवरून पाठवलेलं होतं, तू बोलण्याची हिंमत करतो आता. अरे एक छोटासा आता एक फेसबुक व्हॉट्सअपवर उदाहरण ऐकलं मी काल परवात. गल्लीत नाही विचारात कुत्र आणि फेसबुकवर हजार मित्र. तुना खडकी गावात हाच तो नितीन पवार पहा, मंत्री महोदय असताना तुना खडकी गावात वीज कंपनीत काम करत असताना त्या पोरांनी तालुक्यातल्या सगळीकडे घेरट्या घातल्या, त्याला कुठे न्याय मिळाला नाही. मग तू मंत्री महोदयचा खास करून जवळचा माणूस, तुझ्या गावातला माणूस, तू त्याला न्याय देऊ शकला नाही. हाच बंडू काकांनी त्याला न्याय दिला आणि त्याला 20 ते 22 लाख रुपये ते MPC कंपनीकडनं मिळून दिले. दुसरं उदाहरण, नोकर भरतीमध्ये तुम्ही सांगता भ्रष्टाचार केला बंडू काकांनी. अरे बंडू काकाच्या कारकिर्दीत जे लोक भरती झालेले आहेत त्यांच्यातला मला एक मायकला आणून दाखवा की बंडू काकांनी त्याच्या पैशाची भाड खाल्ली असेल, त्यांच्यातले पैसे खाल्ले असेल. अरे तुनाच खडकी गावातला भूषण भोयटे म्हणून पोरगा, ज्यांनी बिचारांनी मानधन कर्मचारी म्हणून 4 वर्ष त्या मार्केटची सेवा केली, तिथली गुघाण आवरली, तिथलं गोमूत्र आवरलं आणि त्याला परमनंट करायची जेव्हा वेळ आली तर तू तुझ्या पोरगाला लावलं. हे विसरलेलं नाहीये. म्हणून बंडू काकांनी असे भाड खाण्याचे धंदे केले नाही. बंडू काकांनी जे जे लोक भरले ते मी तुम्हाला सांगतो. एखादी विधवा बाईचा मुलगा आहे, एक आमचा राकेश देवरे दलित समाजाचा आहे, असे अनेक लोक बिगर पैशाचे या बंडू काकांनी त्या मार्केट यार्डमध्ये भरलेले आहेत. तुम्ही कृषी मंत्री असताना विसरले असात, तुझ्याच कारकिर्दी जेव्हा बंडू काकांनी मार्केट सोडलं, तुमच्या हातात मार्केट कमिटी आणि करोना काळची मोठी महामारी आली, त्यात कापूसची महाराष्ट्र फेडरेशननी खरेदी काढली की माझ्या काटोन भागातल्या माळमाथ्याच्या शेतकऱ्यांना आपल्या भागात कापूस त्याच भागात पिकतो आणि ते देखील आपल्या मालेगाव शहराच्या कृषी उत्पन्न बाजार समितीत त्या खेड्यांचा समावेश होतो. त्या भागाच्या शेतकऱ्यांना म्हणजे जी महाराष्ट्र शासनाची योजना आहे त्या योजनामार्फत हा कापूस खरेदी केला पाहिजे. करोना काळ अतिशय भयानक अवस्था, लॉकडाऊन चालू, मालेगावात येण्याची एंट्री नाही खेडेपाड्याच्या लोकांना. आणि माझ्या माय मावल्या, माझे गरीब आजोबा आजी पडत झडत काटा कपटाने नदी मार्गे टेरा मार्गे मार्केट कमिटीत पोचले, पोलिसांचा लाटा काट्या खात बस. आणि त्यांनी नोंद केली की दादांनो, आमचंही कष्टाने काढलेलं पीक आहे, याची देखील आम्हाला हमी भाव या महाराष्ट्र शासनाकडनं जो लाभ आलेला आहे त्याच्यात आमचा समावेश व्हावा. त्यांची रजिस्टर नोंद केली आणि तू आणि तुमच्या साहेबांनी त्या ठिकाणी किती भाड खाल्ली हे सांगायचं काम नाही. तुम्ही इतर जिल्ह्याच्या तालुक्याबाहेरच्या व्यापाऱ्यांनी जो माल गोदामांमध्ये स्टोअर केलेला होता त्या व्यापाऱ्यांची तुम्ही संगनमत केलं. तो व्यापारी धुळ्याचा, पारोळ्याचा, जळगावचा, औरंगाबादचा, या व्यापाऱ्यांची एवढ्या लॉकडाऊनमध्ये तुम्ही संगनमत केलं आणि त्या महाराष्ट्र शासनाच्या हमी भावाचे पैसे ते व्यापाऱ्यांच्या घशात घातले. मला माझा मालेगावचा गरीब शेतकरी कष्टकरी हा वंचित ठेवला तुम्ही कापूस खरेदीपासून. हे पाप तुम्हाला भरावं लागणार आहे. तुम्ही काय सांगता आम्ही तुमचं गठोडं काढू? अरे मी सांगतो तुम्हाला, या 20 तारखेनंतर तुम्ही 5-6 लोक आमच्या डोक्यात बसलेले आहेत चोरट्यांनो, की तुम्ही मार्केट कमिटीमध्ये असताना, तुम्ही आता सभापती आहे, उपसभापती असताना देखील तुम्ही सभापतीचे व्हाउचर चेकवर सह्या केलेले आहेत. अरे आम्ही तर त्या मार्केट कमिटीत असं पाहिलं, दप्तर उचकवल्यानंतर, अरे भुरटा चोर, तुम्ही तुमच्या कपड्यांचे इस्त्रीचे, ड्रायक्लीनचे, कांजी करण्याचे पैशांचे देखील त्या ठिकाणी व्हाउचर करता भुरटे चोरांना, तुम्ही काय आम्हाला शिकवणार आहे? म्हणून या ठिकाणी बंडू काका बच्छावांनी, आदरणीय सुनील आबा गायकवाडांनी या फॉर्म भरण्याच्या अगोदरच आम्ही सर्वांनी ठरवलं, आम्ही माय माऊलीच्या वरील धाऱ्यांचा, तरुण तरुणीचा आशीर्वाद घेऊन ही निवडणुकीला समोर जावा. आणि निवडणुकीला समोर जात असताना त्यात फॉर्म भरण्याचा मेळाव्यात आम्ही त्या ठिकाणी सर्वांनी समज दिली की टीका टिप्पणी करताना आदराने भावाने बोला आणि विचारपूर्वक बोला. 20 वर्षाच्या कालखंडात तालुक्याचा सर्वांगीण जर खरा विकास केला असता तर तुम्हाला ढोल ताशा लावून मतं मागण्याची वेळ आज आली नसती. त्या दिवशी आम्ही सांगितलं, आज आम्ही या ठिकाणी पोहोचलोय, या ठिकाणी आजंगावाला यांनी काय दिलं आपल्याला? आज तुम्ही 2-4 रस्ते आणि काष्टी फाटा माझ्या माय माऊलींना रिक्षात बसून भाडं देऊन दाखवायला आणताय. खऱ्या अर्थाने जर विकास केला असता तर विकास दाखवण्याची गरज तुम्हाला पडली नसती. या ठिकाणी बोलण्याजोगं कोण आहे? शेवट शेवट जाता जाता सांगतो, हेच महाशय बोलले की साहेब आम्ही पहिले वार करीत, वार नावाला माऊली हा रोज रात्री दारू पितो, यांची भडवेगिरी माहिती आम्हाला. वारकरी आणि टाळकरीच्या नावाने हे कसे कलंक आहात, एक छोटीशी आठवण देतो. म्हणजे आमचं पहिलं नाव आहे वारकरी, वार. या सिद्धेश्वर बंधाऱ्यावर जेव्हा या मंत्रीच्या बैलाला ते लोक, आता इथं माझ्या महिला भगिनी बसलेल्या आहेत, वेगवेगळ्या घोषणा देत होते, तुम्ही तुमची सेना, मंत्री साहेबांचे मुलं, साले, पुतणे, आखी खानदान त्या ठिकाणी होती उद्घाटनाला. त्यावेळेस हा एक शेर होता की मंत्री महोदयची पाठ टाकणार तुम्ही जा घर म्हणे, मी सगळा ते निपटी घेतो म्हणे. आज बंडू काका त्या ठिकाणी मंत्री महोदयांची पाठ या बंडू काकांनी राखली. हे सगळं विसरू नका. त्या कासपाच्या हमीभावाने ज्या लोकांच्या लक्षात आलं, ज्या मालेगाव तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या लक्षात आलं की एवढा मोठा भ्रष्टाचार, यांनी 5 ते 6 कोटी रुपये या कापूस खरेदीमध्ये भ्रष्टाचार केलेला आहे. कमीत कमी 5 म्हणजे 25,000 ते 30,000 टन कापूस खरेदीमध्ये एवढा मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. आणि त्या ठिकाणी या चाळीसगाव फाटा मालेगाव या ठिकाणी दरेगाव बारीत मंत्र्यांच्या विरोधात आंदोलन झालं. त्यावेळेस मंत्री महोदय शेत म्हणजे कृषी मंत्री होते आणि कृषी मंत्रीच्या कालखंडात 2-2 3-3 आंदोलन झाले. त्या ठिकाणी देखील मंत्र्यांच्या बैलाला त्या आंदोलनकर्त्यांनी केलेले, त्यास तुमचं वारकरी आणि तुम्ही फार मर्दांगी दाखवणारे माणसं कुठे होते? म्हणून या ठिकाणी आता बोलण्याजोगं खूप आहे, बऱ्याच ठिकाणी आता पुढं शहरात मिटिंग आहेत. मी या ठिकाणी थांबतो. येणाऱ्या 20 तारखेला रिक्षा या निशाणी समोरचं 11 नंबरचं बटन दाबून आपला हक्काचा माणूस बंडू काका बच्छाव यांना भरघोस मताने विजय करा अशी मी आपल्या समोर विनंती करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.